मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहे जसं त्यांनी काल ऍडमिशनचं सहा महिना एक्स्टेंशन दिला तर सहा महिने एक्स्टेंशन देतील पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाही तर निवडणूक रद्द होईल मी अगदी स्पष्ट सांगतो की जर दहा टक्के एसी बी सी, सी मध्ये पूर्वीच्या ए डब्ल्यू मध्ये सगळं होतं काय नव्हतं सांगू तुम्हाला पॉलिटिकल आरक्षण सर आता सगळी जी चालली धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली आम्हाला आम्हाला गावचं सरपंच व्हायचं बरं हो ना कायद्याची चौकेत व्हा नाही तो व्हाल आणि सहा महिन्यांनी कॅन्सल होईल मुख्यमंत्री मुख्यमंत्री पवार साहेब सांगितलं बदल करा अजितदादा म्हणले मला जास्त फलक जायला जाऊ नका मध्ये आणि अजितदा फरक असा आहे की देवेंदी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात ते माणसं जातात अजितदादा आमच्यात फटकळ ते कधी कधी तस लागत आणि त्यामुळे बोलायला लावू नका ना सगळं काढत इतिहास जे इतिहास आहे ना ते त्यांच्या घरातले पुतणे आहेत त्यांचे आणि त्याच्या वेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजित अजितदादाचा होता आता विदुष्ट निर्माण झालं प्रत्येक गोष्ट अजितदा विचारून केली की के नाही दादा सगळं माहिती